तांदळाची खीर स्वादिष्ट आणि दाटसर अशी मलईसारखी होण्यासाठी कोणती पद्धत वापरायची हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडलेला असतो. त्यासाठीच आज आपण खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत एकदम झटपट अशी तयार होणारी पण तुम्हाला हवी तशी दाटसर मलईसारखी तयार होणारी तांदळाची खीर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी दिलेल्या काही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, रेसिपी खूप छान होईल. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार, अनिक्षा रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, इथे मी पाच ते सहा चमचे साधारणपणे स्वच्छ धुतलेला तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी अगोदर अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवला होता. त्यानंतर आपण घेतलेला आहे एक वाटी ओल्या नारळाचा चव, चार ते पाच चमचे साजूक तूप, दोन चमचे वेलची पूड आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. इथे आपण घेतलेले आहेत थोडेसे बदामाचे काप, थोडेसे पिस्त्याचे काप आणि काजूचे काप. हे ऑप्शनल आहेत, तुम्ही घेऊ शकता, अगर नाही घेतले तरी काही हरकत नाहीये. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी एक लिटर साधारणपणे दूध घेतलेलं आहे. हे दूध एकदम घट्ट असावं आणि मलाईदार असावं. त्यानंतर बघा, इथे आपण हा धुतलेला तांदूळ जो आहे तो आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हा बारीक करताना एकदम बारीक अशी त्याची पेस्ट करायची नाही आपल्याला, तर एकदम थोडासा अर्धा अर्धा होईपर्यंत आपल्याला तो मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रमाणामध्ये आपण हे तांदूळ मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा इथे आपण गरम कढईमध्ये साजूक तूप घेऊयात. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकूयात आणि एक ते दीड मिनिट एकदम मंद आचेवरती हे आपण सतत परतत राहणार आहोत. तर यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत एक वाटी ओल्या नारळाचा चव. हा ओल्या नारळाचा चव आपण साधारणपणे दोन ते तीन मिनिटं थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत व्यवस्थित. तर बघा, अशा पद्धतीने आपला ओल्या नारळाचा चव भाजलेला आहे आणि त्याला थोडासा रंगसुद्धा चढलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूयात जे दूध घेतलं होतं आपण ते दूध यामध्ये घालूयात. हे जे दूध आपण यामध्ये घालणार आहोत हे अगोदर आपण तापवलेलं असावं. तर बघा, आता आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवूयात आणि यामध्ये आपण जो मिक्सरमध्ये बारीक केलेला जो तांदूळ आहे तो यामध्ये आपण थोडा थोडा घालत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये तांदूळ घालताना हा आपल्याला एकदम अजिबात घालायचा नाहीये, यामुळे आपल्या खीरमध्ये गाठी तयार होतात आणि आपली खीर बिघडू शकते. तर बघा, अशा पद्धतीने साधारण तीन ते चार मिनिटं आपण याच्या गाठी मोडण्याचा प्रयत्न करायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
इथे आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे आणि यामध्ये आपण एक वाटी साखर घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी घेतलेली वेलची पूडसुद्धा यामध्ये घालून घेऊयात आणि हे साधारण दोन ते तीन मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा, इथे आपली साखरसुद्धा खिरीतली विरघळलेली आहे. आता आपण याला दोन ते तीन मिनिटाची एकदम मंद आचेवरती वाफ देणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपली दाटसर अशी मलईसारखी खीर तयार आहे. तर बघा किती छान झालेली आहे आणि दोन ते तीन मिनिटानंतर या खिरीतला तांदूळसुद्धा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने एकदम झटपट अशी तयार होणारी खीर तुम्ही नक्की करा. फक्त मी दिलेल्या काही टिप्स तुम्ही नक्की वापरा, रेसिपी खूप छान होईल. तांदळाची खीर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, पण ही जी पद्धत आहे ती एकदम सोपी आहे आणि तुम्हाला ही नक्की आवडेल. पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्ही ही तांदळाची खीर एकदम स्वादिष्ट आणि दाटसर अशी मलईसारखी करू शकता. फक्त मी दिलेल्या काही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, तांदळाची खीर एकदम छान होईल. भेटूयात पुढच्या भागामध्ये अशाच नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत बघत राहा अनिक्षा रेसिपीज. धन्यवाद.